Bigg Boss Marathi season five हा शो आपल्याला रितेश देशमुख होस्ट करताना दिसून येतोय. गेले चार सीझन हा शो होस्ट करत असलेल्या महेश मांजरेकरांना बॉलिवूड अभिनेता रितेश देशमुख यानं रिप्लेस केलं. गेल्या काही महिन्यांपासून मला या शोसाठी विचारणा होत होती. अखेर तारखा जुळून आल्यानं मी बिग बॉससाठी हो म्हणालो, असं रितेश म्हणाला. यानंतर एकच चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे मानधनाची. अभिनेता सलमान खान बिग बॉस होस्ट करण्यासाठी एका एपिसोडचे कोट्यवधी रुपये घेत असल्याचं म्हटलं जातं. मग मराठी बिग बॉसच्या होस्टचं मानधन किती, असा प्रश्न नेटकऱ्यांना पडलाय. आता रितेशच्या मानधनाचा आकडा देखील समोर आलाय. काही रिपोर्टनुसार रितेशनं हा सीझन होस्ट करण्यासाठी प्रत्येक एपिसोडसाठी तीस ते चाळीस लाखांचं मानधन घेतलं आहे. तर महेश मांजरेकरांनी पहिल्या चार सीझनमध्ये प्रत्येक एपिसोडसाठी वीस ते पंचवीस लाखांचं मानधन घेतलं होतं. तर मंडळी, बिग बॉस मराठीचा कोणता होस्ट तुम्हाला जास्त आवडतो हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.